ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात काल आपण तुम्हाला सर्वात अगोदर एक अपडेट दिली होती, वितरण सुरू झालेले होते. काल मी अशा प्रकारची अपडेट दिली आणि काल प्रचंड जवळपास 1 कोटीपेक्षा अधिक माता भगिनींना लाभ मिळालेला आहे अशा प्रकारची घोषणा पण जी आहे आज जे काही रुपाली चाकणकर ताई जे आहेत तर त्यांनी ती घोषणा पण केलेली आहे. त्यांनी सांगितलं की 1 कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांना लाभ पण मिळाला होता काल. आणि हेही तुम्हाला सांगणार आहे की आणखी त्यांनी काय घोषणा केलेली आहे त्याबद्दल पण बोलणार आहे. सोबत अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे की आज वितरण चालू आहे का, उद्या वितरण चालू राहील का, त्यानंतर 26 तारखेपर्यंतच वितरण राहणार का, त्यापेक्षा पुढे जाणार, 15 ऑक्टोबरवाल्या माता भगिनींना वितरण चालू झालं आहे का, किंवा सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येत आहेत का, काल मला पैसे आले नाही किंवा मला एवढेच पैसे आले, तर असे वेगवेगळे प्रश्न, सर्व प्रश्नांचे जे उत्तरे घेणार आहे, सर्व प्रश्नांचे तुमचे उत्तरे क्लिअर झाले पाहिजे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, 7व्या हप्त्याच्या बाबतीत काल बऱ्याचशा लोकांना सरप्राईज झालं की मी तुम्हाला सांगितलं होतं, मी एक टायमरच दिला होता तुम्हाला की एवढ्या एवढ्या तासामध्ये वितरण होणार म्हणजे होणार. आणि काल मी तुम्हाला सांगितलं की आपला जे टायमर संपत आला आणि सांगितलं होतं की आता वितरण होणार आहे आणि काल वितरण झालेलं आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मग त्यानंतर तुम्हाला माहिती आहे बऱ्याचशा लोकांना वाटलं की त्यांनी इतर कुठे ठिकाणी पाहिलं, त्यांना काय दिसलं नाही वितरण झालेलं, त्यांना वाटलं की सर काय चुकीची न्यूज द्यायले की काय. मग त्यांना आज स्वतः रुपाली चाकणकर ताईने सांगितलं आहे की काल वितरण सुरू झालेलं होतं, हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे आज मीडियाला येऊन. त्यामुळे इथे लक्षात ठेवा, माझ्या आत्तापर्यंतचे जे काही आपली सबस्क्रायबरची जी फॅमिली आहे तर त्यांना माहिती आहे मी इथे जे अपडेट देतो ना तर त्याच्यामध्ये 99% ते अपडेट खऱ्या असतात. खऱ्या असतात म्हणजे मी असं नाही म्हणत की 100%च खरं निघतं आहे सर्वच माझे अंदाज, कधी कधी अंदाज हा चुकू पण शकतो, पण कालचा जेव्हा आहे तर तो अंदाज नव्हता, तर ती अपडेट होती आणि मी जेवढे काही माझे तर्कवितर्क लावतो ते सत्य होतात हे बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे. क्लिअर? मी असं कधी म्हणणार नाही किंवा लेख बढून चढून नाही सांगालो की 100% होतंच, परंतु 99% माझे जे अंदाज आहेत ते बसतात हे बऱ्याचशा लोकांना माहीत आहे. असो, मुख्य मुद्द्याकडे येऊयात. बघा, 7व्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ सुरू व्हायच्या अगोदर सांगतो आहे, काल जर तुम्हाला पैसे आले नसतील तर कोणीही नाराज होऊ नका, कारण आज तुम्हाला परत पैसे येतील मोठ्या संख्येत. माझ्या तर मते लक्षात ठेवा, आता त्याबद्दल मी पुढेच बोलतो तुम्हाला. बघा, पहिला मुद्दा, वितरण सुरू झाले आहे का? कुणाच्या मनामध्ये जर शंका असेल तर ती शंका काढून टाका. वितरण सुरू झालेले आहे हे मी तुम्हाला 100 वेळेस सांगावलं परत परत, क्लिअर? कारण आपल्या चॅनलवर फेक माहिती दाखवल्या जात नाही. जर झालं असेल चालू तर झालं म्हणतो मी, क्लिअर? ते लोकांना बऱ्यापैकी माहीत आहे, ते मी जास्त पटून पण देणार नाही. त्यानंतर बघा, 25 जानेवारी, आज तारीख किती आहे? 25 जानेवारी, आज शनिवार आहे. बऱ्याचशा लोकांना डाऊट आहे की आज शनिवार आहे, मग बँकला आज हाफ डे असतो वगैरे वगैरे वगैरे, त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतात आणि त्यामुळे मग आज भेटतील की नाही पैसे, आज वितरण सुरू आहे का? उत्तर आहे यस, आजही वितरण सुरू आहे. आजही बऱ्याचशा लोकांना पैसे आलेले आहेत, येत आहेत. आणि इव्हेन तुम्हाला हे बी सांगतोय, दुपारी पण येतील, 5 वाजेपर्यंत येतील, त्यापेक्षा किंबहुना नंतर पण येतात, संध्याकाळच्या 10 वाजेपर्यंत मेसेज येतात, हेही लक्षात ठेवा. काल तसं झालेलं आहे. पुढे म्हणजे आज वितरण चालू आहे, कुणाच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. अच्छा, एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय तुम्हाला की रुपालीताई चाकणकर यांनी काय घोषणा केलेली आहे किंवा त्यांनी काय अपडेट दिलेली आहे. त्यांनी अपडेट ही दिलेली आहे की जी काही रुपालीताई चाकणकर आहेत त्यांची मोठी घोषणा जशी आहे की त्यांनी सांगितलं की 26 जानेवारीपर्यंत जे आहे सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे, अशा प्रकारची त्यांनी अपडेट दिलेली आहे. आणि त्यांनी हे पण सांगितलं की कालपासून वितरण पण सुरू झालेलं आहे, अशा प्रकारची पण त्यांनी अपडेट दिलेली आहे. पण आता एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू तुम्हाला, अशाच प्रकारचं जे विधान आहे आपल्या राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण केलेलं होतं. परंतु तुमच्यापैकी बरेचशा अशा माता भगिनी मला माहीत आहे त्यांना काळजी याची वाटायली आहे, आज 25 तारीख आहे, उद्या 26 जानेवारी आहे, त्यांना असं वाटतंय मग जर 26 तारीख तर उद्याची येऊन ठेपली आहे, मग जर उद्या तर रविवार आहे, बरोबर, उद्या तर रविवार आहे, मग जर आम्हाला आज पैसे आहे, बघा हे कोणी सांगणार नाही तुम्हाला, आज जर आम्हाला पैसे आलेच नाही तर जसं की ताई म्हटले आहे, रुपालीताई चाकणकर पण म्हटले होते की 26 तारखेपर्यंतच तुम्हाला येतील किंवा 26 तारखेच्या आतच तुम्हाला सर्वांना पैसे येतील. आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी पण तसंच सांगितलेलं आहे. आता एक महत्त्वाची अपडेट परत देत आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगत आहे. आपला अंदाज बघा येतो की नाही. तो अंदाज असा आहे की बघा तुम्हाला उद्या जरी पैसे नाही आले, म्हणजे 26 तारीख येणार आहे उद्या, 26 जानेवारी, 26 जानेवारीच्या सर्वांना शुभेच्छा पहिल्याच ॲडव्हान्समध्ये. परंतु लक्षात ठेवा, जर उद्या पैसे जर नाही आले तर येणार की नाही, असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न राहिला किंवा आला असेल तर तुम्हाला एकदम क्लिअर कट सांगून देतो स्पष्ट भाषेमध्ये, 26 तारखेला जर तुमचं वितरण झालं नाही, म्हणजे आज तर 25 तारखेला समजा उदाहरणासाठी आलेच नाही आणि उद्या पण आलेच नाही, तर मग काय, तर मी तुम्हाला हे सांगतोय महिन्याच्या शेवटपर्यंत वितरण सुरू राहणार आहे. त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही, डायरेक्ट 31 जानेवारीपर्यंत तुमचं वितरण सुरूच राहणार आहे. त्यामुळे 26च्या नंतरही तुम्हाला पैसे मिळत राहणार आहेत. त्यामुळे कुणाच्या मनामध्ये जर डाऊट असेल, बघा आपलं ते खरं होतं का नाही, परत सांगतोय, पैसे जर समजा तुम्हाला एकच मेसेज आला तर पुढच्या काही या 4-5 दिवसाच्या गॅपमध्ये पैसे येतील, उद्याही वितरण सुरूच राहणार आहे. तुम्ही असं नका समजू 26 जानेवारी आहे सर, उद्या रविवारी येतो सर वगैरे वगैरे, सर्व मला माहिती आहे, रविवारी पण वितरण होतं, हे मी तुम्हाला जे आहे ते सांगतोय. अच्छा, एक गोष्ट तुम्हाला ही क्लिअर झाली का, 25 तारीख आज वितरण चालू आहे, उद्या पण वितरण चालू राहणार आणि याच्यानंतर पण वितरण चालू राहणार का? कारण आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी सांगितलेले, पण त्यांनी काय सांगितलं की त्यांनी असं बोललेत का ताई की फक्त 26पर्यंतच मिळणार, त्याच्यानंतर मिळणार नाही. नाही, त्यांनी हे सांगितलं की 26च्या आत देण्याचं त्यांचं जे आहे टार्गेट आहे, परंतु लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे जे आहे पुढे पण वितरण जाणार आहे आणि पुढे म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला एकदा वितरण झालं असेल, एकच मेसेज आला असेल की सर मी तर ऑक्टोबरचा फॉर्म भरला आणि फक्त 1500 रुपये आले, तर परत पुढच्या काही दिवसामध्ये आणखी येईल. अशा प्रकारच्या घटना मागच्या बऱ्याचशा हप्त्यामध्ये घडलेल्या आहेत, मागच्या टप्प्यामध्ये. त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. ही मी तुम्हाला पहिल्यांदा अपडेट देतो आहे की 26च्या नंतर पण वितरण सुरूच राहणार आहे. बघा खरं होतं का नाही, बघूयात आपण. आपले अंदाज हे तुम्हाला माहीत आहे बऱ्यापैकी सटीक आणि एकदम सही ठरतात, हे बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे. त्यानंतर बघा एक अशी अपडेट पुढे येते बघा की बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे नावे जे आहे काढलेले आहेत का, आणि अशी न्यूज ज्यावेळेस लाडक्या बहिणींना दिसती ना तर त्या गोंधळतात, त्यांना वाटतं की अच्छा मग मला तर पैसे आले नाही, मग खरं असू शकतं, कारण की एवढे एवढे नावं काढलेत, लाखाच्या संख्येमध्ये नावं काढलेले आहेत, मग त्याच्यामध्ये माझं तर नाव नाही. तर मी तुम्हाला सांगतो ही न्यूज जी आहे सर्रास फेक न्यूज आहे. अशा प्रकारे जे आहे कुठल्याही लाभार्थ्यांची जे आहे यावेळेच्या खास करून सातव्या टप्प्यामध्ये वितरणामध्ये त्यांच्या खास करून लाभार्थीच्या यादीच्या संख्येवर परिणाम होणार नाही. मी जे आहे ते सांगतोय. एप्रिलच्या नंतर मात्र त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो आणि त्याबद्दल पण मी स्वतंत्र बोलणार आहे, तुमच्या मनामधले सर्व डाऊट क्लिअर करणार आहे. पण तुम्हाला तुर्तास पैसे आले नसेल तर कोणी काळजी करू नका, मात्र तुम्हाला सातवा टप्पा येणार आहे, काळजी करायची गरज नाही. पुढे जाऊयात. त्यामुळे या न्यूजला कोणी बळी पडू नका सध्या तरी. त्यानंतर बघा ऑक्टोबर 15चे पैसे आले का आणि त्याची सुरुवात झालेली आहे का, म्हणजे या जानेवारीच्या टप्प्यामध्ये जर आम्ही ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल तर त्या फॉर्मचे पैसे वाटप सुरू झालेले आहे का? उत्तर आहे होय, त्याचे वितरण सुरू झालेले आहे. सर मला तर आलेच नाही, तर तुम्हाला पुढच्या काही दिवसामध्ये येतील. त्यासाठी दोनच गोष्टी तुमच्यासाठी, दोन गोष्टी तुमच्या होणं गरजेचे आहे. तुमची DBT जर पूर्वीच झालेली असेल, बघा DBT जर तुमची ऑलरेडी झालेली असेल आणि तुमचा फॉर्म पण मंजूर झालेला असेल, फॉर्म पण काय झालेला आहे, मंजूर झालेला आहे, ह्या दोन गोष्टी जर झालेल्या असतील तर तुम्हाला याच महिन्यामध्ये आज जर पैसे नाही आले, उद्या नाही आले तर पुढच्या 31 तारखेपर्यंत जानेवारीच्या शेवटपर्यंत पैसे येतील. त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. आणि समजा एखाद्या वेळेस वर्स्ट सिनारिओमध्ये तुमची DBT खूप जवळची आहे किंवा तुमचा फॉर्म 2-3 दिवसापूर्वीच मंजूर झालेला आहे आणि इन केस तशा सिच्युएशनमध्ये तुम्ही असताल तर तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मग तुम्हाला तिथपर्यंत वाट पाहावी लागेल, मात्र पैसे तुम्हाला त्यावेळेस मिळतील, काही काळजी करायची गरज नाही. जुलै ऑगस्टचे पण पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे का जानेवारीच्या 7व्या टप्प्यामध्ये, याबद्दल पण बऱ्याचशा माता भगिनी विचारतात, सर यावर बोला, तुम्ही यावर बोलत नाही. तर बघा मी तुम्हाला खास करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणत्या महिन्यातले फॉर्म, काय काय छोटे छोटे जे काही तुमच्या समस्या असतात ना त्यावर मी बोलतो. आणि वितरण ज्यावेळेस चालू होत असतं तर पुढचे 3-4 दिवस म्हणजे वितरण संपेपर्यंत फक्त वितरणावरच बोलतो. वितरण संपल्याच्या नंतर वितरणाबद्दल त्या वितरण चालू झालं वगैरे अशा अपडेट आपल्या नसतात, तर फक्त तुमचे समस्या काय आहेत यावर आपले व्हिडिओ असतात, चेक करा जाऊन चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये पहा किंवा चॅनलच्या हिस्ट्रीमध्ये तुम्हाला दिसेल. मग जुलै ऑगस्टचे तुम्हाला वितरण जे आहे हे सुरू झालेलं आहे का? तर उत्तर आहे होय. जुलै ऑगस्टचे पैसे मिळायला सुरुवात झाली. काही काहींना असं पण वाटत आहे, सर जुलै ऑगस्टच्या आत्तापर्यंत एकही रुपये आले नाही, फक्त 1500 रुपये आले, असं का, आम्हाला का असे दिले? तर तुम्ही काळजी करू नका, पुढच्या आणखी काही दिवसामध्ये तुम्हाला परत एक मेसेज येईल, परत तुम्हाला पैसे मिळतील. जर तुमचा फॉर्म जुलै ऑगस्टमधल्या कुठल्याही तारखेला भरला असेल तर तुम्हाला संपूर्ण पैसे मिळतील. म्हणजेच किती? 10,500 रुपये, 10,500 रुपये मिळतील. सर्वांच्या मनामध्ये आता हा डाऊट कोणाच्याच मनामध्ये नाही पाहिजे बरं का, सर्वांना क्लिअर व्हायला पाहिजे. अशा प्रकारे लक्षात ठेवा, जानेवारीच्या महिन्यामध्ये जो आपल्याला सातवा हप्ता मिळत आहे हा हप्ता सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये मिळत आहे. हा हप्ता कालपासून वितरण त्याचं चांगलं जोराने, काल तर प्रचंड माता भगिनींना मिळालं, परंतु बऱ्याचशा माता भगिनी आज पण त्यांच्या मनामध्ये डाऊट आहे की पैसे भेटणार की नाही, तर तो डाऊट मी क्लिअर करीत आहे. आणि डाऊट हा आहे की 26 तारखेच्या नंतर पण वितरण सुरू राहणार, हेही तुम्हाला मी क्लिअर कट सांगित आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतीलच आणि जर तसे काही प्रश्न असतील तर नक्की व्हिडिओच्या खाली तुम्ही मला विचारू शकता. पण जाता जाता एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो आहे, तुमची DBT झालेली पाहिजे तरच तुम्हाला जानेवारीचा हप्ता येईल आणि तुमचा फॉर्म मंजूर झालेला पाहिजे तरच तुम्हाला जे आहे जानेवारीचा हप्ता येईल. म्हणजे 1 आणि 2. अच्छा, या दोनमध्ये पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुमची DBT आणि तुमचा फॉर्म आत्ताच मंजूर झाला आहे, म्हणजे नुकताच, उदाहरणासाठी सांगतो आहे, मागच्या एक 3 दिवसामध्येच किंवा मागच्या 4 दिवसामध्येच, परत सांगतो आहे, यापैकी दोन्हीपैकी कोणतीही एक घटना तुम्ही जर मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये किंवा 4 दिवसामध्ये, जास्तीत जास्त जास्तीत जास्त 4 दिवसामध्ये जर का अशापैकी एखादी घटना केली असेल तर मात्र फेब्रुवारीमध्येच मग पैसे मिळतील. पण 4-5 दिवसापूर्वी, आठवड्यापूर्वी, महिनाभरापूर्वी, 15 दिवसापूर्वी फॉर्म मंजूर झालता, DBT झालती, किंवा 5 दिवसापूर्वी, आठवड्याभरापूर्वी, पण 4 दिवस तर नाही झाले आम्हाला कंपल्सरी, किंवा 7-8, 5-6 दिवस तर नाही झाले, म्हणजे मिनिमम 4 दिवस तरी माझ्यामध्ये त्यापेक्षा जास्त कालावधी जर झाला असेल, उलटला असेल तरच पैसे मिळतील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे अच्छा, तुम्ही असं म्हणाल की मग पैसे मिळणार की नाही? मिळणार, पण मग तुम्हाला फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार. पण जर समजा तुमच्या ह्या गोष्टी 4 दिवस किंवा 5 दिवस यापेक्षा अधिक कालावधीच्या जुन्या असतील, म्हणजे फॉर्म माझा 5 दिवसापूर्वी मंजूर झाला, DBT माझी 5 दिवसापूर्वी झाली होती, तर तुम्हाला जानेवारीच्या या टप्प्यामध्ये वितरण व्हायला काहीही अडचण येणार नाही, कारण पुढचे काही दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला मेसेज येईल. कुणाला काही जर डाऊट असेल की आमच्या जिल्ह्यामध्ये आले नाही सर, ठाण्यामध्ये नाही आले, किंवा याच्या परभणी जिल्ह्यामध्ये नाही आले, जालना जिल्ह्यामध्ये नाही आले, संभाजीनगरमध्ये नाही आले वगैरे वगैरे, पुणे जिल्ह्यामध्ये नाही आले, असं जर काही तुमचा प्रश्न असेल, सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व ठिकाणी वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे काळजी करू नका. आज तुम्हाला संध्याकाळपर्यंत जर पैसे नाही आले तर उद्या येतील, उद्या नाही आले तर 26 तारखेच्या नंतर पण वितरण सुरू राहणार आहे. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.